नमस्कार, मी महेश बाळासाहेब मुळे, राहणार उजनी, तालुका औसा, जिल्हा लातूर. श्री सतीश हनुमंतराव ढवण यांच्या शेतामध्ये आम्ही आलेलो आहोत. माझ्या समक्ष कृषी अधिकारी श्री सतीश हनुमंतराव ढवण आहेत. त्यांच्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आम्ही उभे उभे आहोत. सध्या जोमदार असं सोयाबीनचं पीक दिसत आहे, परंतु एक प्रश्न निर्माण झालेला आहे, एक संकट आलेलं आहे सोयाबीनवर. प्रत्यक्षात आम्ही तुम्हाला दाखवत आहोत कोणतं संकट आहे ते. सर,
आता हे सोयाबीन जे आहे, हा वाण आहे के डी एच सातशे त्रेपन्न आणि पेरणी करून मला पेरणी तारीख जी आहे ते तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मी पेरणी केलेली आहे. साधारणतः या पिकाचा पिकाचा कालावधी जो आहे तो दोन महिने होऊन गेलेला आहे. या ठिकाणी खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे,
दाखवा सर,
कारण प्रत्येक खोड सोयाबीनच्या झाडामध्ये खोडकिडी दिसून येत आहे आणि या ठिकाणी एकूण तीन पिढ्या कोश अवस्थेमध्ये गेलेले आहेत. त्यामुळं जो पान
दाखवा सर, एकदा एकदा दाखवा, व्यवस्थित दाखवू आपण.
आणि
हे पहा, खोड अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे, शेंगा लागलेल्या आहेत, परंतु शेंगा फुगतील न फुगतील याचा भरोसा नाही. हां सर, बोला.
कारण काय होतं, खोडकिडी आतमध्ये जर अंडी घातली तर काय पूर्ण खोड फस्त करते आणि परिणामी जो अन्नद्रव्य पुरवठा जमिनीतून होणारा जो पानांना आणि फुल व शेंगांना जो असतो तो होत नाही आणि त्यामुळेच शेंगामध्ये दाणे भरत नाही आणि शेंगा पोचट राहतात आणि काही ठिकाणी शेंगा देखील गळून जातात.
बरोबर आहे सर. आता आपण तुमच्या शेतात येत असताना चालत आलेलो आहोत. जेवढे काय शेतात सोयाबीनचे प्लॉट आपल्याला बघण्यात आले त्या प्रत्येक शेतातला आपण एक एक सोयाबीनचं रोप उपटलं आणि खोड आपण अशाच प्रकारे तुम्ही जसं दाखवलात तशाच प्रकारे आपण तोडलेला आहे आणि मध्ये पाहिलेला आहे तर खोड अळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी सुद्धा दिसून आलेला आहे. म्हणजेच उजनी शिवारातील सोयाबीन पिकावर खोड अळीचा प्रादुर्भाव आहे.
असं म्हणायला काय हरकत नाही. बरोबर आहे ना सर?
बरोबर आहे.
हां,
तर जवळपास माझ्या सोयाबीनला तीन फवारण्या झालेल्या आहेत. पहिली फवारणी जी आहे ते मी इमामेक्टिन बेन्झॉईट आणि त्याबरोबर बुरशीनाशक साफ हे वापरलेलं आहे आणि त्यासोबत निमार्क देखील वापरलं आहे. आणि त्यानंतर दुसरी फवारणी मी थायमोथॉक्झान प्लस लॅम्बडासायथ्रिन या कीटकनाशकाची केली आणि त्याबरोबर बुरशीनाशक म्हणून मी स्वाधीनची फवारणी केलेली आहे आणि विद्राव्य खत बारा एकसष्ट घेतलेलं आहे. आणि तिसऱ्या फवारणीच्या वेळेस मी कोराजन वापरलेलं आहे. कोराजन बरोबर मी रोको घेतलेला आहे आणि त्याबरोबर झिरो बावन्न चौतीस विद्राव्य खताची फवारणी केली. परंतु मी सोयाबीन पिकामध्ये पाहणी केला असता पूर्ण सोयाबीनचे जे ताट आहेत, झाड आहे, त्या झाडाच्या खोडामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. याचं कारण की आपण बीज प्रक्रिया करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याबरोबर वेळेत फवारणी म्हणजे सोयाबीनचं पीक एकवीस ते पंचवीस दिवसाचं होण्याच्या अगोदरच आपण फवारणी करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण खोडकिडीचा जो प्रादुर्भाव जो आहे तो एकवीस ते पंचवीस दिवसानंतर आपण फवारणी जर केली म्हणजे पंचवीस दिवसाच्या नंतर, तर खोडकिडी होऊ शकतो आणि प्रादुर्भाव सोयाबीनवर येऊ शकतो.
बरोबर आहे सर.
हां,
म्हणजेच आपली पहिली फवारणी थोडीशी उशिरा झालेली आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
हो हो माझी पहिली फवारणी तीस दिवसानंतर झाल्यामुळं या ठिकाणी खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. धन्यवाद सर, आपण खूपच उपयुक्त अशी माहिती दिलेली आहे. उजनीकर आणि उजनीच्या अवतीभोवती असलेले जेवढे खेडेगाव आहेत यांनी प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये जाऊन खोडाळीचा प्रादुर्भाव झालेला आहे का नाही ते पाहणं गरजेचं आहे. धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
ठीक आहे, धन्यवाद.